जमिनी सुद्धा आता ह्या पांढऱ्या दिसू लागल्यात. एवढे वर्ष महापूर येऊन गेले, पण अशी परिस्थिती आम्ही बघितली नाही. पिकं तांबडी पडत होती, पण ही पिकं आता पांढरी पडायला लागल्यात. हे नेमकं काय आहे? हा केमिकल इफेक्ट आहे की पाण्याचा काय दोष आहे, काय कशाचा आहे, हे आम्हाला अद्याप समजलं नाही. तर ह्या पिकावरच नव्हं तर डांबरीवर, निर्जीव रस्त्यावरची दगडं ती सुद्धा आता पांढरी व्हायला लागल्यात. हे नेमकं ह्या पाण्यातनं, महापुराच्या पाण्यातनं हे केमिकल सोडलं गेलंय काय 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 सोडलं गेलंय हे आम्हाला अद्याप कळालं नाही. आणि महापुरानं आमची पिकं गेली, महापुरानं आमची पिकं गेली, पिकं कुजली. आता राहिलेली जमीन सुद्धा तुम्हाला ह्या केमिकल इफेक्ट आहे का काय आहे हे आम्हाला माहित नाही, पण ह्या राहिलेल्या जमिनी सुद्धा आमच्या तुम्ही खराब करणार आहे काय, हा माझा सवाल आहे तुम्हाला. ह्याच्यावर विचार झालाच पाहिजे, ह्याच्यावर निर्णय झालाच पाहिजे आणि ह्या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. पिकं गेली, आता जमिनी सुद्धा तुम्ही आमच्या घालणार आहे काय? जसजशी लोकसंख्या वाढत चालल्या तसतशी घरं वाढत चालली, घरं वाढत चालली तसतशा सुखसोयी रस्ते वाढत चालले. दोन दोन पदरीचे चार पदरे, चार पदरीचे सहा पदरी व्हायला लागले. उपजाऊ पिकाऊ जमीन ह्या रस्त्यात आणि घरात चालल्यात. बरं, राहिलेल्या ह्या आमच्या सुपीक जमिनी तरी वाचवा. राहिलेल्या या सुपीक जमिनींना या असे जर इफेक्ट होत असतील तर आमच्या जमिनी जाणार. पिकं गेले पण आमच्या जमिनी सुद्धा तुम्ही घालवालाय काय? आमच्या जमिनींचं सुद्धा तुम्ही मात्र करायलाय काय? भाकरी तर चोरीलाच गेली, पण आता भाकरीची बुट्टी आणि चूल सुद्धा तुम्ही आमची न्यायलाय काय? काय चाललंय? त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे काय नको? हा, अहो रस्त्यात घरात सगळ्यात जमिनी चालल्यात, राहिलेल्या जमिनी अशा खराब होणार. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्षारपड जमिनी किती व्हायल्यात? क्षारपड जमिनींच्यावर उपाययोजना करायला पाहिजे का नको? त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे का नको? त्याच्यावर सवलती देऊन क्षारपड जमिनी सुधारण्याच्या योजना तुम्ही सरकारनं राबवायला पाहिजे. क्षारपड जमिनी सुद्धा सुपीक बनवायला पाहिजे.
हे काय चाललंय शेतकऱ्याचं? सगळ्याच बाजूने जर तुम्ही मरण आणत असाल तर आम्ही शेतकऱ्यांना जगायचं कसं, शेती पिकवायची कशी, ह्याच्यावर तोडगा काढा, ह्याच्याकडे लक्ष द्या, ह्या गोष्टीच्या मुळापर्यंत जावा. हे काय आहे आम्हाला माहित नाही, हे काय आहे तुम्ही शोधायचं आणि हे कोण केलंय त्याचं काय करायचं ते तुम्ही बघायचं. आमचा घास नाही तो का हो? तर आमचं जगणं मुश्किल झालंय. आम्ही कुणा कुणाच्या नादाला लागू?